अदालत टाइम्समधून मी उज्ज्वला चव्हाण. अनुभूती इंग्लिश मीडियम स्कूलच्या दोनशे सदुसष्ट विद्यार्थ्यांनी अनुभवला छावा चित्रपट. कुठलाही इतिहास हा शौर्य, पराक्रम, कठीणातून कठीण प्रसंगातही ध्येय कसे साधायचे, आपल्या जवळ जे आहे त्या संसाधनांमध्ये विजयश्री कशी मिळवावी हे शिकवते. त्याकडे बघण्याची दृष्टी मात्र तशी पाहिजे. लेखन, ग्रंथ, गड, किल्ले, बुरुज, मंदिर हे इतिहासात घडलेल्या गोष्टी, घटनांचे आजही साक्षीदार आहेत. ह्याच इतिहासात गुलामगिरीला जुगारून जनतेच्या प्रती असलेल्या आस्थेमुळे स्वराज्याची निर्मिती करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपतींचे स्वप्नपूर्तीसाठी अहोरात्र हाल अपेष्टा सहन करून स्वराज्यावरील प्रत्येक आक्रमणाला तोडीस तोड उत्तर देणारे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या शूर पराक्रमांची कहाणी ऐकली, बघितली तर आजही प्रेरणा मिळत असते. या प्रेरणेतूनच या प्रेरणेतूनच स्वराज्य रक्षक आदर्श समाज घडावा यासाठी शाळकरी मुलांना इतिहासातील बारकावे लक्षात यावे या हेतूने जैन इरिगेशन सिस्टीम्स लिमिटेडचे अध्यक्ष अशोक जैन, अनुभूती स्कूलचे अध्यक्ष अतुल जैन, संचालिका सौ निशा जैन यांनी अनुभूती इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांसाठी छावा चित्रपट बघण्याची संधी उपलब्ध करून दिली. स्टार मल्टिप्लेक्स या अत्याधुनिक चित्रपटगृहामध्ये छावा चित्रपटाची अनुभूती अनुभूती इंग्लिश मीडियम स्कूलच्या इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी घेतली. शिक्षक, शिक्षकेतर सहकारी व विद्यार्थी असे एकूण दोनशे सदुसष्ट जणांनी एकाच वेळी तीन स्क्रीनवर वर छावा चित्रपट बघितला. यासाठी प्राचार्य रश्मी लाहोटी, जनसंपर्क अधिकारी मनोज दाडकर, रुपाली वाघ यांच्यासह सर्व शिक्षक वृंदांनी यशस्वीतेसाठी सहकार्य केले. नमस्कार.
नमस्कार, मी मनीषा प्रशांत मल्हारा. मी अनुती अनुभूती इंग्लिश मीडियम स्कूल, जी निडी आणि डिझर्विंग मुलांसाठी सुरू केलेली आहे, आपल्या आदरणीय श्रद्धेय मोठ्या भाऊंनी, म्हणजेच आमच्या लाडक्या दादाजींनी, त्या शाळेत मी इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र हा विषय शिकवते. त्यांनी सुरू केलेल्या या अनुभूती स्कूलच्या मुलांना, जे खरंच हुशार आहेत पण जे काही कारणामुळे चांगलं शिक्षण घेऊ शकत नाही, त्यांनी ही आमची अनुभूती शाळा सुरू केलेली आहे. आणि ह्या आमच्या शाळेत म्हणजे जे रिअली टॅलेंटेड आहे, डिझर्विंग आणि निडी मुलांसाठी ही जी स्कूल आहे, त्या मुलांसाठी आज आम्ही एक छावा पिक्चर दाखवत आहे. ॲक्च्युली मी इतिहासाचीच शिक्षक आहे आणि जे इतिहासात जे संभाजीराजे आणि शिवाजी महाराजांचं जे दाखवलेलं आहे, ॲक्च्युली ती स्टोरी खूप चांगली आणि खूप मोठी आहे, पण पाठ्यपुस्तकात म्हणजे टेक्स्टबुकमध्ये इतकी शॉर्टमध्ये दाखवलेली आहे की रिअल हिस्ट्री काय आहे ते मुलांना माहितीच नाही आहे. आणि छावा चित्रपटामध्ये संभाजीराजांनी हे जे आपण जे आपल्या देशासाठी जे त्यांचंच आज आपण जे आज इथे उभं आहे ते केवळ संभाजीराजांसाठी आणि ते ज्यांनी केलेलं आहे आणि शिवाजी महाराजांनी जे केलेलं आहे ते लोकांना म्हणजे त्या फक्त एक वरवरच कहाणी माहिती आहे, जे डीपमध्ये आहे कोणालाच माहीत नाही आणि ते छावा चित्रपटातून दाखवत आहे. आणि ही स्टोरी आपल्या सगळ्यांना कळावी यासाठी आपल्या मॅनेजमेंटनी, आदरणीय अशोक भाऊंनी हे जी पिक्चर सगळ्यांना दाखवण्याची उपलब्ध करून दिला आणि ते पण स्टार सिनेमासारख्या इतक्या चांगल्या सिनेमा हॉलमध्ये, त्याबद्दल आम्ही खूप खूप thank you आहोत. Thank you भाऊ, thank you management.
नमस्कार, मी अनुभूती इंग्लिश मीडियमचे principal Rashmi Lahoti. Anubhuti English medium school ही ड श्रद्धेय ड- पद्मश्री भंवरलाल जैन यांनी गरीब मुलांना अ, इंग्लिश मीडियमचं उच्च प्रतीचं शिक्षण मिळा मिळावं या हेतूने अ, काढण्यात आलेली आहे. अ, आज आम्ही सगळ्या मुलांना, पाचवी ते दहावीच्या मुलांना मॅनेजमेंटनी हा शो आयोजित केलेला आहे त्यांच्यासाठी, पाच म ज्याच्यामुळे की मुलांना आपल्या इत खरा इतिहास काय होता, महाराष्ट्राचा इतिहास काय होता, आपल्या आपल्या महाराष्ट्रात खूप वीर योद्धा होऊन गेले, त्यांची सगळी स्टोरी मुलांना कळावी आणि त्यांच्यापासून त्यांनी इन्स्पिरेशन घ्यावं याच्यासाठी आज आम्ही इथे आलो आहोत. हां, छावा चित्रपट बघण्यासाठी आम्ही सगळे अनुभूती इंग्लिश मीडियम स्कूलचे स्टुडंट्स अँड टीचर इथे आज आलेलो आहे आणि मॅनेजमेंटला खूप खूप धन्यवाद, त्यांनी त्यांनी हे आम्हाला संधी उपलब्ध करून दिली.
नमस्कार, माझं नाव हर्षिता निकुम. मी इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी आहे. हा छावा चित्रपट आम्हाला अशोक भाऊंच्या माध्यमातून बघायला मिळाला. आम्हाला पुस्तकातील इतिहा इतिहास होताच हा, पण या चित्रपटाच्या माध्यमातून आम्हाला तो प्रत्यक्ष बघायला मिळाला. शंभूराजांची जीवनशैली, शिवाजी महाराजांची व त्यांच्याबद्दल काही माहिती आम्हाला बघायला मिळाली या चित्रपटाच्या माध्यमातून. तर आमचा खूप खूप धन्यवाद अ, अशोक भाऊंना सुद्धा आणि मोठ्या भाऊंच्या आशीर्वादाने सुद्धा आम्हाला हा बघायला मिळाला चित्रपट. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव साक्षी वाल्मिक देशमुख. मी इयत्ता आठवीत शिकते. माझ्या स्कूलचे नाव अनुभूती इंग्लिश मीडियम स्कूल. आम्हाला छावा चित्रपट पाहायला मिळाला ते अशोक भाऊ, निशा भाभी यांच्या मदतीने. तर आम्ही त्यांचे खूप आभार मानतो. आम्हाला हा इतिहास होताच, पण तो जो प्रत्यक्ष बघायचा व आम्हाला याच्यामुळे खूप सहकार्य होईल, आम्हाला लर्न करायलाही सोपं जाईल. Thank you. खूप छान होता, आम्हाला खूप आवडला. त्याच्यामध्ये आम्हाला अ, शंभूराजांच्या जीवनाविषयी सगळं समजलं. त्यांना कसं कसं मुघलांनी हे केलं होतं ते सगळं समजलं आम्हाला.
नमस्कार, माझे नाव मनीष भरत शर्मा. मी अनुभूती अनुभूती इंग्लिश मिडियम शाळेत शिकतो आणि मला ही छावा पिक्चर बघून सण खूप चांगले वाटले. मला शंभूराजांबद्दल खूप माहिती मिळाली आणि मला हे पण माहिती मिळाली की किती पण क कठीण परिस्थिती का असो ना, कधी पण हार नाही मानायची. आणि मला ते छावा पिक्चर बघून सण खूप चांगलं वाटलं आणि मला हे वाटलं की आपले पिता यांनी शंभूराजेंचे पिता यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक स्वप्न होता स्वराज्य करायचा. तो स्वराज करायसाठी छत्रपती संभाजी महाराजनी खूप खूप धन्यवाद.
हर हर महादेव, जय भवानी, जय शंभूराजे की राज्य की.
थांबा थांबा.